जर व्यावसायिक दृष्टीने जर करायचं ठरलं तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे कसं केलं पाहिजे?
हो, व्यावसायिक दृष्टीने करायचं तुम्हाला करू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता, पण सुरुवातीला तुम्ही कमीत कमी 5 पेट्या 2 पेट्या असं घेऊन जा.
सुरुवात केली पाहिजे.
1-2 पेट्यांची सुरुवात केली की तुम्हाला पुढे त्याच पेटीच्या ऑक्टोबरमध्ये 4 पेट्या होतात.
हा, म्हणजे दुसरी जी पेटी असते ती एमटी घ्यायची, याच्यातलीच काढून वरच्या पेटीमध्ये टाकायचं.
एमटी घ्यायची, त्याच्यामध्ये 4 पेट्या, 4-5 फ्रेम इकडे टाकायच्या, 5 फ्रेम त्या ठेवायच्या आणि त्या अर्धा किलोमीटर नेऊन लांब ठेवायची, वाढवत जायचं.
हा, म्हणजे तेच तुम्ही वाढवत जायचं हळूहळू.
हा, असं आपल्याला करता येतं.
हा हा हा.
आता आमच्याकडे कसं आहे, माझ्याकडं 200-300 पेट्या तर अशाच आहेत की त्या फक्त आम्ही स्वार्मिंगसाठी ठेवलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना काय करतो आम्ही, पेटीचे माशांचे पैसे देतो, पेटी आमची घेऊन जातो, माशा तिथून घेऊन येतो, ह्याच्यात टाकून घेऊन येतो आणि या माशा आम्ही बाजारात विकतो.
अच्छा. हा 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 हा.
हा, आता जे ब्रिडिंगवाले आहेत ते लोक आम्हाला माशा देतात आणि जे मधवाले ते माशा नाही देत, कारण आता सीझन चालू होईल आणि त्यांचा धंदा मिळाला ना मग, हां, मग ते माशा देत नाही.
हा, सीझन चालू आहे, धंदा मेला, बरोबर.
तर आम्ही याच्यासाठी एक 25 लोक ब्रिडिंगवाली ठेवलेली आहे की ते फक्त ब्रिडिंग करणार, त्यांच्याकडून पेटी माशा फोन केला की पेटी घेऊन जायची आणि माशा घेऊन यायच्या.
माशा घेऊन यायच्या.
अशा ह्याच्यात आपण हे मधमाशा सांभाळू शकतो.
अच्छा.
आता पेटीत ज्या वेळेला पेटीत तुम्ही पेटीत ठेवता तिची दक्षिण दिशेला तिचं तोंड नको,
दक्षिण दिशेला नको.
उत्तरेला जर असेल तुमचं गाव, गावाची बाजू उत्तरेकडची असेल तर उत्तरेकडे नको, कारण काही ठिकाणी उत्तर दक्षिण असं वारं वाहतं, काही ठिकाणी दक्षिण उत्तर असं वारं वाहतं, तर त्यांच्या पिल्लांना गार वारा लागू नये म्हणून पेटी फक्त पूर्व आणि पश्चिम.
हा हा. पूर्व पश्चिम ठेवायची.
हा, पेटीची ये जा झाली पाहिजे ती पूर्वेकडून झाली पाहिजे आणि अशी फाटकी सावली पेटीवर पाहिजे.
हा हा हा. अच्छा, म्हणजे झाडा पेटीवर झाडाची सावली पडली पाहिजे.
सावली थोडी सावली पण पाहिजे, ऊन पण पाहिजे, कारण टेम्परेचर पाहिजे, गार पण जास्त नको.
अच्छा. हा हा.
जास्त गार असेल तर माश्या एक दुसऱ्याला चिटकून बसतात, पिल्लांना ऊब देतात, आणि जास्त गरम असेल तर पंखा हलवत बसतात की त्यांना हवा देतात.
बरोबर. ऊब देतात. हा,
आपण घरात पंखा लावतो तसं ते त्यांना पंखा लावतात.
हवा देतात. हा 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 हा. अच्छा, म्हणजे सपोज आपल्या शेतात जर नारळाचं झाड असेल तर त्याच्या खाली बुंद्याला आपण ती पेटी ठेवू शकतो, थोडीशी लांब, की जिथं हा पूर्ण सावली पण नको पडायला आणि जास्त ऊन पण नको यायला.
हा, बुंद्याजवळ नाही ठेवायची, कारण लांब, कारण एवढं एवढं अंतर पाहिजे, कारण बुंद्यावर त्या झाडावरून एखादा सरडा आला, हा, ऊन पण
तर मधमाशांना काही धोका आहे का कोणाकडून, दुश्मन वगैरे?
दुश्मन वगैरे हा आहे ना. मधमाशांना धोका म्हणजे पहिला धोका माणसाकडून आहे, कारण माणूस काय करतो, त्यांच्या वसाहतीजवळ गेला की त्याला आग लावून पेटून टाकतो, माशा मारून टाकतो.
हम्म हम्म
हा पहिला आपल्याला बंद करायचा आहे. दुसरा धोका मधमाशांना आहे पाल, सरडा, साप, मुंग्या, अस्वल अशा पद्धतीचे जे प्राणी आहेत त्यांच्यापासून आपल्याला त्यांना थोडं जपून घ्यायला लागतं. पेटी आपण जिथे ठेवू तिथून थोडी उंचीवरती त्याचं स्टँड करायचं, त्या स्टँडच्या बाजूनी असं ग्रीस थोडं थोडं लावून टाकायचं, म्हणजे त्याच्यावर मुंग्या चढू शकणार नाही.
हम्म. अच्छा. मुंग्या चढणार नाही.
त्याच्यानंतर पाल जी आहे ती पण किंवा सरडा आहे तर त्या त्याच्या स्टँडवरून वरती येणार नाही. पालीच्या पायाला किंवा सरड्याला जर ते लागलं तर ते पेटीवरती येऊ शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
अशा पद्धतीने हे 2-4 शत्रू आहे आपल्याला लक्षात ठेवायचे. आणि चौथा शत्रू आहे वेडा राघू, काळ्या रंगाचा कावळ्यासारखा मागं चंद्राकोर असलेली त्याची शेपटी असते, तो पक्षी येतो आणि माशा खातो.
अच्छा.
आणि दुसरी हिरवी चिमणी, त्याला ग्रीन बी इटर म्हणतात. हे दोन पक्षी माशा खातात.
हम्म हम्म.
तर ह्यांच्यापासून पण आपल्याला जपणूक करायची असते.
हम्म हम्म हम्म.
तर हे एवढे त्यांचे शत्रू आहेत.
अच्छा.
आता ह्याच्या सगळ्यात जास्त मित्र कोण आहे तर आतापर्यंत तुम्ही 100 ठिकाणी विचारलं तर तुम्हाला कोणी सांगणार नाही. पण मी स्वतःचा माझा 3-5 वर्षाचा अभ्यास केला आणि त्याच्यातून मी शोधून काढलं. एक छोटासा किडा आहे जो जंगलामध्ये या पोळ्यामध्ये सापडतो, त्याला स्किडोस्कॉर्पिन म्हणतात, मराठीमध्ये खोटा विंचू म्हणतात.
हम्म. खोटा विंचू.
हा खोटा विंचू, त्याला खेकडासारखे पाय असतात आणि बाईच्या डोक्याला बारीक गंध लावतो तेवढ्या साईजचा तो कीटक असतो.
हम्म. अच्छा.
तर तो मधमाशांच्या पेटीमध्ये असतो. तो काय करतो, त्यांच्या घरामध्ये जे मेण आहे त्या मेणामध्ये मेण किडा होऊ देत नाही.
अच्छा.
तर तो काय करतो, तिथं ते मेण किड्याचं पिल्लू घातलं की तो ते खाऊन टाकतो.
खाऊन टाकतो.
मध पण खातो, पराग पण खातो, पण त्याच्यातला खात नाही, झाडावर जाऊन खातो.
हम्म. हा का?
तो कसा करतो, झाडावर कसा जातो, माशीच्या पंखाला पकडतो, पायाला पकडतो आणि डायरेक्ट झाडावर जातो. तिथं तिला सोडून देतो आणि तिथं मस्तपैकी पराग खात बसतो, मध खात बसतो आणि तिथलं खाऊन झालं की तो दुसऱ्या माशीला पकडतो आणि परत पेटीमध्ये येतो.
अच्छा. हो.
हा त्यांचा सगळ्यात मोठा मित्र आहे मधमाशीचा.
अच्छा.
आणि आता दुसरा मित्र कोणता, आपण जे ट्रेनिंग घेऊ ते हे दुसरा मधमाशीचा मित्र होणार आहे.
हम्म हम्म.
हे दोनच मित्र आहेत फक्त त्यांना, बाकी सगळे दुश्मन आहेत त्यांच्यासाठी.
<chuckles> मधमाशांचे हा.
तर हे आपल्याला माहिती पाहिजे. आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही पेटी ठेवली, पण तुमच्या शेताच्या कडाला तुम्ही झाडं लावलीत, ती धोत्रा आणि रुई, माहिती आहे का रुई?
हम्म.
शंकर आपल्या मारुतीला आपण वाहतो, हनुमानाला किंवा शनी महाराजांना, त्या रुईची, त्या रुईला जी फुलं येतात ती विषारी असतात.
हो हो हो. हम्म. हा.
तर ती फुलावर जर मधमाशी गेली तर मरून जाते.
अच्छा.
तर त्यांची झाडं त्यांच्या पेटीजवळ नको आहे.
नकोय.
ही दोनच झाडं विषारी आहेत, बाकी सगळ्या वनस्पतीपासून त्यांना फायदाच मिळतो, तोटा कोणाकडूनही होत नाही.
धोत्र्याचं झाड नकोय आणि रुईचं झाड नकोय.
धोत्रा आणि रुईचं झाड नको आहे. ही दोन झाडं तुम्हाला कायमची तिथून तोडायची नाहीत, पण त्यांची जी वरची फुलं आहेत ती फक्त कट करून टाकायची, झाडं राहू द्यायची, कारण त्या ऑक्सिजन सोडणारी झाडं आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
त्याच्यातून तुम्हाला दिवसा ऑक्सिजन मिळतो, नायट्रोजन रात्री सोडतात ती झाडं. तर ती तुम्हाला उपयुक्त झाडं आहेत, पण त्यांना तुम्ही कापायचं नाही आहे, कारण ती झाडं आपल्याला मित्र आहेत आपली, ती आपल्या मित्र मैत्रीमध्ये ती झाडं तशीच ठेवायची, फक्त त्यांचे फुलांचे शेंडे कट करून टाकायचे, म्हणजे मधमाशा जाणार नाही.
हम्म हम्म.
शक्यतो मधमाशा जात नाहीत, पण खायलाच काय मिळलं नाही तर मग तिथं जाते. आणि ती माशी तिथं गेली पेटीपर्यंत येईपर्यंत मरून जाते, दुसरी माशी तिच्या तोंडातलं काढून खाते, ती पण मरून जाते.
बरोबर.
अशा पद्धतीने त्या माशा मरतात.
हा हा हा.
त्यासाठी आपल्याला रुईचं आणि धोत्र्याचं झाड पेटीजवळ नको आहे.
नकोय.